एकदम खमंग, चवदार आणि कुरकुरीत असा हा आपला पोह्याचा चिवडा, जो की घरीच बनवायचा आणि फ्रेश तेलामध्ये बनवायचा, तोही तेल न पिणारा चिवडा. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी जे सा नॉर्मल पोहे असतात आपले ते घेतलेले आहे अर्धा किलो. त्याला व्यवस्थित असं चाळून वगैरे घेतलेलं आहे, स्वच्छ करून पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापवायला. तर तेल आपलं कडक तापलं, चांगलं कडक तापलं की आपण त्यामध्ये पोह्यामध्ये जे आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे वगैरे ते तळून घेऊया. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते चाळणीमध्ये घालून जे आहे छान असे खरपूस तळून घेणार आहोत. कारण पोह्याच्या चिवड्यामध्ये शेंगदाणे तर पोह्याच्या चिवड्याची एकदम चव वाढवतं आणि शेंगदाणे नाही टाकले तर मग काय टाकलं. तर या पद्धतीने जे आहेत ते सर्व शेंगदाणे मी तळून घेतलेले आहे, छान असे खरपूस तळून घेतलेले आहे. त्यानंतर मी काही खोबऱ्याचे काप केले, अर्धी वाटी खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेतलेले आहे. छान सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत खोबऱ्याचे काप जे आहेत तळून घ्यायचे आहे. खूप काळे नाही करायचे, काळे केले तर टेस्ट बिघडेल, त्यामुळं सोनेरी तांबूस कलर आला की आपण काढून घ्यायचे आहेत. तर निथळून व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी डाळव घातलेला आहे, तर अर्धी वाटी डाळव घेतलेला आहे. तुम्ही हवं तर प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या पद्धतीने डाळवसुद्धा तळून घेतलेला आहे. डाळव तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, अर्धा ते एक मिनिटामध्ये डाळव जे आहे तळलं जातं. खूप जास्त तळलं तर जळण्याची शक्यता असते. तर त्यानंतर डाळवसुद्धा तळून घेतलं आणि निथळून घेतलं, ते सुद्धा व्यवस्थित. तेल तेल अजिबात पित नाही आपला चिवडा, त्यामुळं तेल जे आहे आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी काजूचे काप घातले पाकळ्या करून, तर या पद्धतीने ते सुद्धा तळून घेतले. काजूचे काप तळायला सुद्धा खूप वेळ लागत नाही, तर ते सुद्धा छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतले. तुम्ही हवं तर काजूचे तुकडेसुद्धा घालू शकता किंवा अख्खे काजूसुद्धा घालू शकता. तर या पद्धतीने जे आहेत काजू तळून झालेले आहे ते ते सुद्धा निथळून काढून घेतले. आता घालूया आपण मनुके. तर यामध्ये जे आहेत मी अर्धी वाटी मनुके घातलेले आहे. मनुकेसुद्धा तळून घेतले. मनुके एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर घाला, नको असतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने मनुके तळून घेतले, ते सुद्धा व्यवस्थित निथळून घेतले. आणि आता एकदम कढीपत्ता, तर कढीपत्ता म्हणजे चिवड्याची एकदम जीव. तर या पद्धतीने चवीला सुद्धा टेस्टने भरपूर असा कढीपत्ता, भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे मी एक वाटी. तर कढीपत्तासुद्धा अलगद तळून घेतला, थोडा तेलामध्ये घातला, वर काढला. या पद्धतीने जे आहे कढीपत्तासुद्धा तळून घेतला, तो सुद्धा व्यवस्थित निथळून घेतला. आता तिखटपणासाठी मी अर्धी वाटी मिरच्याचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही हवं तर तुम्हाला लाल मिरची किंवा कमी जास्त तिखट नको असेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, तुमच्या हिशोबानुसार तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने मिरच्याचे तुकडेसुद्धा मी तळून घेतलेले आहेत. मिरच्याचे तुकडेसुद्धा तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, ते सुद्धा व्यवस्थित निथळून घेतले.
अगोदर जे आहे सर्व सामान जे आहे मी तळून घेतलेलं आहे चिवड्यातलं आपलं. त्यानंतर आता आपण पोहे तळायला घेऊया. तर या पद्धतीने मी वाटीने चाळणीमध्ये पोहे घालत आहे आणि तेल एकदम हाय फ्लेमवर आपल्याला पोहे तळायचे आहेत, कारण काय होईल, आपण जर कमी किंवा मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर तळले तर पोहे जे आहेत तेल पिण्याची शक्यता असते. त्यामुळं पूर्ण पोहे तळण्या तळेपर्यंत गॅसची जी फ्लेम आहे पूर्ण हाय ठेवायची आहे. त्याने काय होईल, पोहे छान फुलतीलसुद्धा आणि व्यवस्थित तळलेसुद्धा जातील. नाहीतर काय होतील, पोहे जे आहेत आतून तेल पितील, कच्चेसुद्धा राहतील आणि मग चिवडा टेस्टला व्यवस्थित होणार नाही आणि खरपूससुद्धा होणार नाही, कुरकुरीतसुद्धा होणार नाही. तर या पद्धतीने पोहे जे आहेत तळून घेतले आणि व्यवस्थित निथळून घेतलेले आहेत. परत मी दुसऱ्या चाळणीमध्ये सुद्धा त्याला निथळून घेणार आहे. तर या पद्धतीने जे आहे मी सर्व पोहे ह्याच पद्धतीने हाय फ्लेमवर तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अजिबात पोहे जे आहेत तेल पिल्याने एकदम मोकळे मोकळे असे पोहे आपले तळून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालण्यासाठी एक घरीच सिक्रेट मसाला बनवणार आहोत. अजिबात अजिबात आपल्याला बाजारातून मसाला नाही आणायचा किंवा काहीच नाही, घरीच आपल्याला चिवड्याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी ते तीन चमचे धने घेतलेले आहे. तर धने मी जे आहे कच्चेच घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा कच्ची बडीशोप घेतलेली आहे, साधी हिरवी बडीशोप. त्यानंतर त्याच चमच्याने एक चमचा जिरे घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. आणि काय होतं, कलरसुद्धा छान येतो आणि खूप तिखटसुद्धा होत नाही. त्यानंतर पाव चमचा हळद, दीड चमचा मीठ घेतलेलं आहे. तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चिवड्याच्या हिशोबानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि आता आपल्याला ह्याचं जे आहे पावडर बनवायचे आहे. सर तर याची आता आपल्याला पावडर बनवायचे आहेत आणि सर्व जे मसाले आहेत कच्चेच घेतलेले आहेत. तर या पद्धतीने बघा तुम्ही पावडर करून घेतलेली आहे मसाल्याची आणि तुम्ही पाहू शकता कलर एकदम चिवडा मसाल्यासारखा चाललेला आहे. जो आपण पॅकेटमधला मसाला वापरतो त्याच पद्धतीचा झालेला आहे. आणि यामध्ये आता आपण एक आणखीन एक सिक्रेट वस्तू घालणार आहोत, तो म्हणजे की एक चमचा चाट मसाला. चाट चाट मसाल्याने काय होईल, चिवड्याला एकदम अशी छान टेस्ट येईल आणि थोडंसं त्यात आंबटपणा येईल किंवा आंबटपणा म्हणण्यापेक्षा एक वेगळी टेस्ट चाट मसाल्याची त्याला येईल. त्यानंतर इथे मी पॅन ठेवलं, पॅनमध्ये जे आहे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलामध्ये सर्व जेवढा आपण मसाला घ्या केलेला आहे तेवढा सर्व घातलेला आहे, कारण आपण चिवड्याच्या मापानेच मसाला केलेला आहे. तो व्यवस्थित थोडासा फ्राय करून घेतला. त्यानंतर त्यावर परत अर्धा चमचा गरम तेल घातलं वरून, त्याने काय होईल, मसाला जे आहे छान कलर सोडेल, त्यामुळं वरून तेल घातलेलं आहे परत मी अर्धा चमचा.
तर या जो मसाला आहे आपला व्यवस्थित तळून झालेला आहे. आता आपण हा मसाला जो आहे पोह्यामध्ये मिक्स करणार आहोत अगोदर. तर यामध्ये मी पोह्यामध्ये जो आहे सर्व मसाला घालून घेतला आहे अगोदर आणि आपण आत आधी सर्व मसाला मिक्स करून घेऊया पोह्यामध्ये, कारण पोहे बी आपले गरम आहेत आणि मसालासुद्धा फ्राय करून झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस आपण सर्व मसाला जो आहे पोह्यामध्ये मिक्स करू त्यावेळेस तुम्ही पाहू शकता पोह्याच्या चिवड्याला काय कलर येणार आहे आणि मस्त असा खमंग चिवडा जो आहे आपला तयार होणार आहे. तर या पद्धतीने जो आहे सर्व मसाला मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आता आपण शेंगदाणे ते सर्व डाळं वगैरे तळलेलं ते होतं ते सुद्धा यामध्ये चिवड्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करूया. आणि आहा, काय चिवडा दिसतोय आपला, एकदम तेल न पिलेला चिवडा, एकदम मोकळा मोकळा. त्यामध्ये ते खोबऱ्याचे काप, शेंगदाणे आणि आता एकदम महत्त्वाची वस्तू आपल्याला घालायची आहे ते म्हणजे की दोन ते तीन चमचे जे आहे मी पिठी साखर घातलेली आहे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी. तुम्ही हवं तर कमी जास्त करू शकता, एकदम ऑप्शनल आहे, पण पिठी साखर चिवड्यामध्ये एकदम बेस्ट लागते आणि टेस्ट अजून जास्त वाढती आणि सगळे जे टेस्ट आहे मसाल्याची ती पिठी साखरेमुळे व्यवस्थित बॅलन्स होते. तर या पद्धतीने परत एकदा मिक्स केला आणि तुम्ही पाहू शकता काय कलर काय टेक्स्चर असा आलेला आहे चिवड्याला. आणि दिवाळीमध्ये चिवडा नाही बनवला तर मग काय बनवलं, कारण सगळ्या वस्तूपेक्षा जो आहे चिवडाच पटकन संपतो आणि खाण्यालासुद्धा सगळ्यांना खूप आवडतो. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की चिवडा बनवून पहा, तुम्हाला परत परत याच पद्धतीचा चिवडा बनवावा लागला. आणि तुम्ही पाहू शकता एकदम तेल फ्री असा ऑइल फ्री चिवडा आपला तयार झालेला आहे. चला मग माझ्या चिवड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.